मूर्तिजापूर शहरात अनेक गुन्ह्यामध्ये समाविष्ट व नुकतेच महिलांचा विनयभंग केल्याप्रकरणी पाच आरोपींची पोलिसांनी काढलेली धिंड कौतुकास्पद ठरत आहे. शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं ही कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आलाय. सर्व आरोपींना शहरात धिंड काढून "अब हम झगडे नहीं करेंगे" असा जयघोष आरोपी यांनी केलाय. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक गुन्हे समाविष्ट असलेल्या पाच युवकांवर कारवाई करण्यात आली. या प्रकरणात हकीकत अशा प्रकारे आहे की दिनांक 20 ऑगस्ट रोजी रात्री 9:30च्या सुमारास टेलिफोन कॉलनी स्टेशन विभागातील राहत्या घरात आरोपींनी घुसखोरी करून फिर्यादी महिला व त्यांच्या पतीला शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याच्या धमक्या देऊन स्टेशन परिसरात टेलिफोन कॉलनीमध्ये असलेल्या महिलेचा विनयभंग केला. ठाणेदार अजित जाधव यांच्या उपस्थितीत या प्रकरणात पोलिसांनी आरोपी वैभव संतोष कोकाटे, यश अनिल केसले आणि आकाश वासुदेवराव उईके यांना मूर्तिजापूर, तर आरोपी सनी विजय दुबे आणि योगेश उर्फ आदित्य कोकाटे यांना बडनेरा, अमरावती परिसरातून ताब्यात घेण्यात आलंय. या कारवाईत ठाणेदार अजित जाधव, पोलीस उपनिरीक्षक अनिल पवार, उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, उपनिरीक्षक आशिष शिंदे, हेड कॉन्स्टेबल मुन्ना पांडे, सचिन दुबे, सचिन दांदळे, गजानन खेडकर, सतीश चाटे, नामदेवराव आडे, पवन बोडके, गोपाल ठोंबरे तसेच मूर्तिजापूर शहर पोलीस ठाण्याचे पथक तसेच सायबर पोलिसांनीही सक्रिय भूमिका बजावली. या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी करत आहेत.